हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना, जय श्रीराम. आज थोडीशी धावपळ आहे, तरी पण म्हटलं चला आजचा डेली ब्लॉग थोडासा शूट करूया.
आज सर्व कामं आवरून झालेली होती 10 वाजेपर्यंत आणि आम्ही पण आमची तयारी केली. म्हणजे हा लहान आद्विक बघा, स्कूलची तयारी झाल्यानंतरसुद्धा त्याची मस्ती चालू असते आणि कंटिन्यू कधीच असा तो शांत बसत नाही. कंटिन्यू त्याचा उड्या मारणं वगैरे चालूच असतं. आणि मग माझी पूर्ण तयारी झाल्यावर त्यालाही म्हटलं, चल तुझी पण स्कूल बॅग घे आणि आपण आता निघूया. म्हणजे शॉपवर पण बरेचसे कामं होते, म्हणून मग म्हटलं चला आज थोडंसं 5-10 मिनटं का होईना जरा लवकर जाऊया. मग मी पण पटपट दुकानची बॉटल वगैरे घेऊन आणि निघालो मग आम्ही पण पुढे शॉपवर. त्यात मला मी काल एक प्रिंट आणलेली होती, त्याची अर्जंटमध्ये फ्रेम बनवायची आहे, तर म्हणून मग मी ती प्रिंट शोधत होते, पण ती प्रिंट मला सापडत नव्हती, कारण मी बॅगेतच टाकली होती. तर मग आद्विकनी मला सांगितलं, अगं ती प्रिंट तिथं टेबलवरच आहे. आणि म्हणून मग मी ती प्रिंट घेतली, बॅगेत टाकली आणि निघतो आहे आम्ही. तोपर्यंत हे बघा, उड्या मारून काहीतरी लागलं पण त्याला, तरी पण त्यांनी सांगितलं नाही मला. असं स्वतःकडून लागल्यावर कधीच काही सांगणार नाही, पण दुसऱ्यांकडून थोडं जरी लागलं ना, पटकन लगेच बोलून बसणार तो. आणि तसे तो त्याचे कामं सगळे तो स्वतःच करतो मोस्टली. त्याची स्कूलची बॅग भरणं किंवा दप्तर वगैरे, म्हणजे स्कूलचे टेक्स्टबुक वगैरे भरणं, डबा भरून दिल्यानंतर तो बॅगेत टाकणं, बॉटलही कधी कधी तोच भरून घेतो, शूज वगैरे मस्त पुसून, आणि म्हणजे मोस्टली तो त्याचं त्याचं सगळं तोच आवरतो. आणि आम्ही असं घाईघाईत आलो दुकानवर आणि दुकानवर आल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिलं म्हटलं सगळे कामं राहू दे, कारण ती फ्रेम अर्जंट होती आणि कारण ती घ्यायला येणार होती. तिची अजून एक मोठी फ्रेम होती त्या कस्टमरची आणि त्याच्याबरोबर ही छोटी पण फ्रेम द्यायची होती. त्यामुळे मग मी घाईघाईत आल्या आल्या सगळे कामं राहू दिले आणि मग पहिले ती फ्रेम बनवून घेतली, कारण फ्रेम रेडी होती, ती फक्त आतमध्ये टाकून पॅकिंग करायची होती. मग मोस्टली मी करून घेते असे पण कामं शॉपवर. आणि मग रुटीन परत दुकानची कामं सुरू झाली. शॉपवर आल्यानंतर मग परत तीच घरी जसं आपण आवरतो, सगळे साफसफाई करणं किंवा झाडू मारणं, शॉपवर आल्यावर पण पहिले तेच कामं पुरतात मला, कारण आदल्या दिवसाचं बरंचसं सामान अस्तव्यस्त पडलेलं असतं, ते पण आवरायचं असतं. मग सगळं असं टेबल वगैरे पुसून आणि सगळं आवरून नंतर मग शॉपवर पण झाडू वगैरे मारून नंतर देवपूजा करून घेते आणि नंतर मग मी माझं रुटीन काम चालू करते. आणि हे रोजचं रुटीन आहे की शॉपवर गेल्यावर पहिलं मग आवरून घ्यायचं, झाडू मारायचा, देवपूजा करायची, हे आपलं रोजचंच रुटीन आहे. पण मग त्या दिवशी थोडीशी घाई होती, कारण मला कम्प्युटर पण बरेचसे कामं माझे पेंडिंग होते. आणि परत मला दुपारनंतर पण एक मेकअपची ऑर्डर होती, मोठी नव्हती, छोटीच होती, मॅटर्निटीवाली होती ती. तर तिची ऑर्डर पण होती, तर मग तिची पण मला तयारी करायची होती. तर म्हणून मग मी आता हे सगळे कामं पटपट आवरून घेत होती. आणि आवरल्यानंतर शॉपवर पण बरेचसे कामं असतात, असं कधी होतच नाही का कधी रिकामी बसली आहे. अद्विकची तयारी करून मी त्याला माझ्यासोबत इथेच घेऊन येते शॉपवर, कारण त्याची स्कूलची व्हॅन इथंच येते. आणि मग त्याच्या व्हॅनमध्ये असणारे हे दोघं तिघं पण इथं शॉपवरच जमा होतात आणि नंतर मग इथून व्हॅनमध्ये बसून जातात. पण 5-10 मिनटं असतात ते शॉपवर. पण मग हे बघा त्यांची मस्ती, पूर्णपणे इतकी मस्ती करतात ते. खेळतच होते तर तेवढ्यात त्यांची व्हॅन आली आणि मग सगळं ठेवून लगेच पळाले ते. ती व्हॅन गेली, ती त्यांचीच व्हॅन होती. आणि मग तो गेल्यानंतर माझं शॉपवर काम सुरू होऊन जातं एडिटिंगचं. आणि बरेचसे कामं एडिटिंगचे माझे पेंडिंग असतात, कारण खूप किचकट कामं असतात आणि खूप वेळ खाऊ कामं असतात. तरी पण मी कंटिन्यू बसले की कामं काढतच राहते. आता म्हटलं मग चला थोडंसं आज पण बऱ्यापैकी कामं पेंडिंग होते, तर मग अद्विक गेल्यानंतर मी लगेच माझे जे कामं पेंडिंग होते ते करायला बसले. आणि मध्ये मध्ये मग हे असे अर्जंट पासपोर्ट वगैरे ते पण चालू असतात, कारण हे बारीक सारीक कामं पण मध्ये मध्ये चालूच असतात. त्यामुळे जे मोठे कामं आहे त्यांना थोडासा हात लागत नाही कधी कधी. पण मग जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी बऱ्यापैकी कामं मीच करते एडिटिंगचे, कारण त्यांना काही वेळ भेटत नाही, इथे शॉपवर जास्त वेळ देता येत नाही. त्यामुळे मग इथली सगळी कामं मोस्टली मीच बघते, एडिटिंगचे झाले किंवा कोणी फोटो वगैरे काढायला आले तरी. आणि मोस्टली ते आउटडोअरच असतात फोटोशूटला वगैरे. हे फोटो एडिटिंगचं पण म्हणजे वाटतं तितकं आपल्याला सोपं नाही आहे, खूप किचकट काम आहे. पण मग जेव्हा आपल्याला जमतं तेव्हा ते सोपं वाटतं, पण ॲक्च्युली खूप किचकट काम आहे, असं खूप वेळ खाऊ काम आहे, कारण कंटिन्यू बसावं लागतं. आणि दुपारचं काम आटपून मी जेव्हा घरी आले तेव्हा हा बघा हा मोठा अथर्व घरी पूर्णपणे पसारा काढून ठेवतो. स्कूलमधून आल्यानंतर एकटा राहतो. त्या स्कूलमधून आल्यानंतर लगेच त्याचं टीव्हीचं बटन ऑन होतं आणि ते सोफ्याची पूर्ण हालत करून टाकतो तो, ते पिलोचे कवर कुठं काय करून टाकतो. आणि सगळं आवरून मी परत संध्याकाळी जेव्हा 5 वाजता शॉपवर गेली तेव्हा मग ह्यांची तयारी केली. ह्या कस्टमर आहे माझ्या आणि त्यांची पूर्ण मेकअप करून दिला. मी शेवटचाच व्हिडिओ घेतला आहे, कारण मलाही टाईम नव्हता, खूप वेळ झालेला होता आणि त्यांनाही संध्याकाळी प्रोग्राम होता. त्यामुळे असा घाईघाई जेवढा घेता येईल तेवढा मग मी शेवटचं शूट घेतलं आणि मग त्यांचं फोटोशूट करून त्याही त्यांच्या प्रोग्रामला गेल्या आणि मीही माझा व्हिडिओ.